एक लहानसं कुटुंब, चिखल-मातीचं घर, पण मनाने श्रीमंत माणसं त्या घरात जन्मली शीतल. आई-वडिलांना मुलगी झाल्याचा आनंद झाला, पण आजूबाजूच्या नातेवाईकांनी चिडवलं, "अगं, मुलगा हवा होता, मुलगी घेऊन काय करणार?" आई मात्र ठामपणे म्हणाली, "माझी शीतलच सोनं आहे. ती मोठी होऊन आमचा अभिमान वाढवेल." लहानपणी शीतल खूप खट्याळ होती. ओढ्यात खेळणं, मळ्यात धावणं, झाडावर चढणं. तिचं बालपण साधं पण आनंदी होतं. वडील शेतमजुरी करून घरी येत. आई लोकांची भांडी घासत उपजीविका करायची. गरिबी होती, पण घरात आपुलकी आणि प्रेमाची ऊब होती. शीतल पहिल्यांदा शाळेत गेली तेव्हा तिच्या पायात चप्पल नव्हती. पाटी आणि खडू घेऊन ती उत्साहाने शिकायला बसली. शिक्षक तिचं बारकाईनं ऐकणं, हुशारी पाहून खुश झाले. शीतलनं पहिल्याच वर्गात टॉपर होऊन दाखवलं. आईनं तिला मिठीत घेतलं आणि डोळ्यात अश्रू आले. ही मुलगी नक्की काहीतरी करून दाखवणार, असं सगळ्यांना वाटू लागलं. शीतलचं बालपण गरिबीत गेलं, पण तिच्या डोळ्यात मात्र नेहमी स्वप्न होती. शाळा गावातली छोटीशी होती. बाकं तुटकी, फळा अर्धवट, पण शीतलचा अभ्यास मात्र नेहमी चमकदार. दररोज सकाळी शीतल आईला मदत करून मग शाळेला जायची. कधी शेतातून लाकडं उचलायची, कधी पाण्याच्या घागर उचलायच्या. मग झटपट डबा बांधून ती पायी शाळेकडे धाव घ्यायची. तिच्याकडे शाळेत वापरायला जास्त पुस्तके नव्हती. शेजारच्या मुलांची जुनी पुस्तकं आईने कष्ट करून विकत घेतली. तिचं पुस्तक शीतल मन लावून वाचायची. शिक्षक तिचं कौतुक करायचे, "तू तर मोठी होऊन अधिकारी होशील शीतल, तुझ्यात खूप जिद्द आहे." स्वाध्याय. मुलं-मुली तिला विचारायचे प्रश्न आणि ती शांतपणे त्यांना समजावून घ्यायची. त्यामुळे शाळेत तिचं सगळ्यांवर प्रेम जडलं होतं. पण सगळं इतकं सोपं नव्हतं. घरात अनेकदा पैशांचा प्रश्न यायचा. फी भरण्यासाठी आईनं गावात कपडे धुण्याचं काम वाढवलं. कधी चुकून शीतलची फी भरली नाही तर शिक्षक तिला बोलवून म्हणायचे, "बाळ, चिंता करू नकोस. तू हुशार आहेस. तुझ्यासाठी आम्ही आहोत." हे ऐकून शीतलचे डोळे भरून यायचे. पण मनात एकच ठरवून बसली होती, माझ्या आई-वडिलांना आणखी कष्ट करू देणार नाही. मी नक्की मोठं होणार. शीतल अभ्यासात नेहमी पहिली यायची. गावातील लोक तिचं कौतुक करायचे, ही मुलगी मोठं नाव काढेल. पण सगळ्यांना तिची स्वप्न कळत नव्हती. शीतलच्या डोळ्यात एकच विचार होता, मला डॉक्टर व्हायचं आहे. गावात लोक आजारी पडले की योग्य उपचार न मिळाल्याने मरतात, हे थांबवायचं. एका दिवशी शाळेत करिअर मार्गदर्शन कार्यक्रम होता. शहरातून एक डॉक्टर आले होते. त्यांनी पांढरा कोट घालून मुलांना समजावलं, डॉक्टर होणं म्हणजे फक्त नोकरी नाही, ती जबाबदारी आहे. रुग्णांचा जीव तुमच्यावर अवलंबून असतो. हे ऐकून शीतल भारावली. तिनं ठरवलं, काहीही झालं तरी मी डॉक्टर होणारच. पण त्यासाठी बोर्ड परीक्षा उत्तीर्ण होणं आणि शहरात कॉलेजात प्रवेश घेणं गरजेचं होतं. गावातून शहरात जाणं म्हणजे खर्च, रा राहण्याची सोय, फी हे सगळं मोठं आव्हान होतं. आईनं एक दिवस शीतलला विचारलं, बाळा, इतके कष्ट आहेत, खरंच डॉक्टर होणं शक्य आहे का? शीतलनं तिचा हात हातात धरला आणि म्हणाली, आई, तुझा विश्वास असेल तर काहीही शक्य आहे. त्या दिवसापासून तिच्या मेहनतीला अधिक धार आली. रात्री उशिरापर्यंत कंदिलाच्या प्रकाशात ती अभ्यास करायची. आणि मग दहावीचा निकाल लागला. गावभर घोषणा झाली, शीतलने पहिलं क्रमांक मिळवलं. आई वडिलांचे डोळे पाणावले. गावकरी म्हणाले, तुमची मुलगी आपला गावचं नाव उजळणारच आहे. शीतलच्या दहावीच्या यशामुळे गावात आनंद होता. पण खरी लढाई आता सुरू होणार होती. कारण पुढे बारावी आणि मग मेडिकल कॉलेजसाठी स्पर्धा परीक्षा. आई वडील चिंतेत होते. शहरात राहायला जागा कुठून आणायची? फी कशी भरायची? शीतल मात्र ठाम होती. बाबा, तुम्ही काळजी करू नका. मी शिकवणी न लावता स्वतः अभ्यास करेल. फक्त मला शहरात जायची परवानगी द्या. बराच विचार करून नातेवाईकाकडून कर्ज घेऊन आई वडिलांनी तिला शहरात बारावीला प्रवेश दिला. एका छोट्याशा भाड्याच्या खोलीत शीतल राहायला गेली. खोलीत पंखा नव्हता. उन्हाळ्यात घाम गळायचा, हिवाळ्यात गारठा. पण तिचा अभ्यास थांबला नाही. शहरात सुरुवातीला ती खूप घाबरायची. मोठमोठी इमारती, नवीन लोक, वेगळी बोली. वर्गात काही मुली तिची चेष्टा करायच्या, गावातून आलीये, इंग्रजी बोलता येत नाही. शीतल दुखावली, पण मनाशी म्हणाली, मी त्यांना उत्तर शब्दात नाही, तर यशाने देईन. शाळेनंतर ती तासनतास लायब्ररीत बसून पुस्तक वाचायची. रात्री घरी येऊन जेवण रुखवून पुन्हा अभ्यास. कधी कधी भूक लागली तरी ती चहा पिऊन दिवस काढायची. तिच्या मेहनतीकडे पाहून लायब्ररीतील ग्रंथपालही म्हणायचे, बाळा, तू खूप कष्ट करते. देव तुझ्या मेहनतीचं चीज करेल. बारावीच्या परीक्षेला बसताना शीतलच्या मनात थोडा ताण होता, पण विश्वासही होता. निकाल लागला आणि पुन्हा शीतलने टॉप करून दाखवलं. गावात फोन गेला, तुमची शीतल बारावीला जिल्ह्यात पहिली आलीये. आई वडील आनंदाने रडू लागले. आता शीतलचा मार्ग मेडिकलकडे वळणार होता. बारावीत जिल्ह्यात पहिली आल्यावर शीतलचा आत्मविश्वास वाढला. सगळ्यांनी सुचवलं, आता मेडिकल, सीईटी, नेटची तयारी कर. पण ही तयारी सोपी नव्हती.
मोठमोठ्या कोचिंग क्लासेसला फी द्यायला शीतलच्या घरी पैसा नव्हता. आई-वडील चिंतेत होते. बाबा म्हणाले, "शीतल, आपल्याकडे एवढे पैसे नाहीत गं. काय करणार? " शीतलनं शांतपणे उत्तर दिलं, "बाबा, मी स्वखर्चाने शिकवणी लावणार नाही. मी स्वतः अभ्यास करेल. जुन्या पुस्तकांवर, लायब्ररीतल्या नोट्सवर मेहनत घेईल." आणि खरंच ती रात्रंदिवस मेहनत करू लागली. सकाळी पाच वाजता उठून दोन तास गणित, दुपारी लायब्ररीत बायोलॉजी, केमिस्ट्री, रात्री फिजिक्स. कधी कधी डोळ्यांत झोप यायची, पण स्वप्न आठवलं की झोप पळून जायची. शहरातल्या लायब्ररीत तिची काही नवीन मित्रमंडळी झाली. त्यांच्यात एक मुलगा नेहमी तिची मदत करायचा. "तुला कुठला टॉपिक समजला नाही तर मला विचार." त्याचं नाव आदित्य. शीतल सुरुवातीला त्याच्याशी जास्त बोलत नसे, पण अभ्यासाच्या निमित्ताने दोघांचं बोलणं वाढत गेलं. आदित्य श्रीमंत घरातून आलेला होता, पण त्याला शीतलची मेहनत आणि साधेपणा खूप भावला. स्पर्धा परीक्षेचे दिवस जवळ आले. आई-वडील गावाहून शहरात आले आणि म्हणाले, "बाळा, तुझ्यासाठी आम्ही देवाला नवस बोल बोललाय, तू नक्की डॉक्टर होशील." शीतलच्या डोळ्यांत पाणी आलं, पण मनात एकच निर्धार होता, माझ्या आई-वडिलांचे स्वप्न मी पूर्ण करणार. आणि मग आला तो दिवस, नेट परीक्षा. हातात पेन घेऊन प्रश्नपत्रिका पाहताना शीतलच्या डोळ्यांत चमक होती. नेट परीक्षेच्या दिवशी शीतलने मन लावून पेपर सोडवला. सुरुवातीला थोडी भीती वाटत होती, पण प्रश्न वाचताना तिला जाणवलं, मी यासाठीच तर रात्रंदिवस झटले. पेपर संपला. शीतल बाहेर आली. आदित्य दारातच उभा होता. "कसं झालं?" तो विचारत. शीतल हसली, "चांगला झाला. पण आता निकालावर सगळं अवलंबून आहे." निकालाचा दिवस जवळ आला तसं तिच्या मनात ताण वाढत गेला. आई-वडील रोज फोन करून विचारायचे, "काय रे, निकाल लागला का?" शीतल त्यांना धीर द्यायची, "लवकरच लागेल आई." आणि मग तो दिवस आला. शीतलनं संगणकावर रोल नंबर टाकला आणि स्क्रीनवर निकाल आला. तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. शीतलला मेडिकलला प्रवेश मिळाला होता. उडी मारून हसली. लगेच आई-वडिलांना फोन लावला, "आई, मी डॉक्टर होणार!" फोनच्या दुसऱ्या टोकाला आई रडतच म्हणाली, "बाळा, तुझ्या मेहनतीचं चीज झालं. आता आमचं आयुष्य सार्थक झालं." गावभर बातमी पसरली. लोक म्हणाले, "गावातली पहिली मुलगी जी मेडिकलला गेली." आदित्यनेही अभिनंदन केलं. "शीतल, मला माहिती होतं तू नक्की यशस्वी होशील." शीतलच्या आयुष्यात आता नवा अध्याय सुरू होणार होता. मेडिकल कॉलेजमधला प्रवास. शीतल मेडिकल कॉलेजला दाखल झाला. पहिल्याच दिवशी कॉलेजचं भव्य भवन पाहून तिच्या अंगावर रोमांच उठले. खरंच मी इथवर आले का? तिनं मनातल्या मनात देवाचे आभार मानले. कॉलेजमधील नव्या विद्यार्थ्यांचा गोंधळ होता. कोणी इंग्रजीत गप्पा मारत होते, कोणी मोबाईलवर फोटो काढत होते. गावातून आलेली साधी शीतल सुरुवातीला थोडी बुजली. क्लास सुरू झाले. अनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री नवीन विषयांची मोठी दुनिया तिच्यासमोर उघडली. पहिल्या लेक्चरमध्ये प्राध्यापक म्हणाले, "डॉक्टर होणं म्हणजे फक्त अभ्यास नाही, तर रुग्णाची जबाबदारी. त्यासाठी शिस्त आणि सेवाभाव आवश्यक आहे." हे ऐकून शीतलला जाणवलं, मी योग्य मार्गावर आहे. हॉस्टेलमध्ये तिला नवी रूममेट मिळाली, स्नेहा. ती शहरातली, खूप बोलकी आणि उत्साही मुलगी होती. सुरुवातीला शीतल शांत राहायची, पण हळूहळू स्नेहा तिची चांगली मैत्रीण झाली. दोघी एकत्र जेवण बनवायच्या, रात्रभर अभ्यास करायच्या आणि कधी थकल्या तर गप्पा मारून हसायच्या. स्नेहा नेहमी म्हणायची, "शीतल, तू खूप कष्ट करतेस. एक दिवस तू टॉपर होशील." कॉलेजमध्ये पहिल्याच टर्मला परीक्षा झाली. शीतलनं खूप मेहनत करून पेपर लिहिले. निकाल लागला आणि ती वर्गात अव्वल आली. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. प्राध्यापकांनी कौतुक केलं, "गावातून आलेली मुलगी पण अभ्यासात कमाल करते." शीतलचा आत्मविश्वास वाढला. तिच्या आयुष्याची खरी वाटचाल आता सुरू झाली होती. खू ओखणं झपकणं. शीतल आता हळूहळू कॉलेजच्या वातावरणात रमू लागली. लेक्चर, प्रॅक्टिकल, लायब्ररीत तिचं वेळापत्रक खूप व्यस्त होतं. पण तिची मेहनत बघून सगळे प्रभावित झाले होते. स्नेहा तर तिची जिवलग मैत्रीण झाली होती. "आपण दोघी मिळून डॉक्टर होणार आणि एकत्र हॉस्टेल सुरू करूया," असं स्नेहा मेसेज म्हणायची.
शीतल हसायची, पण मनात आनंदाने उजळून निघायची. कॉलेजमध्येच शीतलची पुन्हा भेट आदित्यशी झाली. तोही त्याच मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला होता. शीतलला पाहून तो आश्चर्याने म्हणाला, "अरे वा, तू इथेच आहे म्हणजे?" शीतलने हलकंसं स्मित केलं, "हो, आता आपली वाटचाल एकाच कॉलेजात होणार." आदित्य आणि शीतलचा संवाद पुन्हा वाढू लागला. तो अभ्यासात तिला मदत करायचा. कधी नोट्स द्यायचा, तर कधी कठीण टॉपिक समजावून सांगायचा. स्नेहा नेहमी चिडवायची, "शीतल, हा आदित्य तुला फारसा जास्त लक्ष देतोय असं वाटतंय." शीतल मात्र हसून टाळायची. एका दिवशी कॉलेजमध्ये फ्रेशर्स पार्टी होती. सगळ्यांनी सुंदर कपडे घातले घातले होता. आदित्यने तिच्याकडे पाहून कौतुकाने म्हटलं, "शीतल, तू साधेपणातही खूप सुंदर दिसतेय." हे ऐकून शीतलच्या गालावर हलकं लालीची छटा उमटली. तिच्या मनात काहीतरी नवं, भावनांचं बीज रुजू लागलं होतं. मेडिकल कॉलेजमधले दिवस झपाट्याने जात होते. सग सकाळपासून रात्रीपर्यंत लेक्चर, प्रॅक्टिकल, हॉस्पिटल राउंड्स. शीतल सतत व्यस्त असायची. ती मेहनतीमुळे टॉपर राहायची. पण यामुळे काही विद्यार्थ्यांना असून वाटायचे, ही गावातून आलेली मुलगी इतकी पुढे कशी? अशी कुजबुज चालायची. पण शीतल मात्र कोणाकडे दुर्लक्ष न करता आपलं काम करत राहायची. स्नेहा तिची साथ द्यायची. "लोक काहीही बोलू दे, तू अभ्यासावर लक्ष दे," ती म्हणायची. शीतलही मान हलवून पुढे जात राहिली. आदित्य मात्र वेगळाच होता. त्याचं कुटुंब श्रीमंत असलं तरी तो मनाने साधा होता. तो शीतलच्या मेहनतीला नेहमी दाद द्यायचा. "तू माझ्यासाठी प्रेरणा आहेस," असं तो अनेकदा म्हणायचा. हळूहळू आदित्यच्या मनात शीतलसाठी विशेष भावना निर्माण होऊ लागल्या. पण त्याने कधीही थेट सांगितलं नाही. फक्त नजरेतून, छोट्या छोट्या काळजीतून ते जाणवायचा. एका दिवशी लायब्ररीत दोघेच बसले होते. शीतल खूप थकलेली दिसत होती. आदित्यने तिला पाण्याची बॉटल देत विचारलं, "तू स्वतःवर खूप जास्त ताण घेतेस. कधी स्वतःसाठी वेळ काढते का?" शीतल शांतपणे हसली, "माझं ध्येय मोठं आहे, आदित्य. मी थकलो तरी चालेल, पण आई-वडिलांचे स्वप्न पूर्ण व्हायलाच हवं." आदित्य तिच्याकडे पाहत राहिला. त्याला जाणवलं, ही मुलगी फक्त माझ्यासाठीच नाही, तर संपूर्ण समाजासाठी काहीतरी मोठं करणार आहे.
शीतलला मात्र अजून त्या भावना समजल्या नव्हत्या. तिच्या मनात फक्त अभ्यास आणि डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं. शीतलचा तिसरा सेमिस्टर सुरू झाला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिकल राऊंड जोडले गेले. पहिल्या दिवशी ती फार उत्सुक होती, पण थोडी घाबरलेलीसुद्धा. डॉक्टरांनी विद्यार्थ्यांसाठी रुग्णांच्या कक्षात घेऊन त्यांना प्रॅक्टिकल दाखवण्यास सुरुवात केली. शीतलने लक्षपूर्वक सगळं निरीक्षण केलं. रक्ताची चाचणी, ताप मोजणी, औषधे, डोसेस, प्रत्येक गोष्ट तिला लक्षात ठेवायची होती. रुग्णांशी संवाद साधताना ती नेहमी नम्र राहायची. एका वृद्ध रुग्णाने तिच्याकडे पाहून विचारलं, "बाळा, तू इतकी काळजी कशी येते?" शीतल हसून म्हणाली, "साहेब, प्रत्येक रुग्णाचं जीवन महत्त्वाचं आहे. त्याची काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे." आदित्यही तिच्या सोबत होता. तो गुप्तपणे तिच्या व्यावसायिकतेचे कौतुक करत होता आणि तिच्या नजरेत तिची स्वतःची प्रेरणा पाहत होता. स्नेहा कधी हसत हसत म्हणायची, "शीतल, तुला पाहून वाटतं तुला फक्त डॉक्टर व्हायचं नाही, तर रुग्णांच्या आयुष्यात फरक करायचा आहे." रात्री हॉस्टेलमध्ये शीतल अभ्यास करत बसली. तिला समजलं की मेडिकल फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर रुग्णांच्या आयुष्यात निर्णय घेणं आणि जबाबदारी घेणं आहे. त्या दिवसापासून शीतलच्या मनात एक ठराव झाला, मी फक्त परीक्षा पास होण्यासाठी नाही, तर खऱ्या रुग्णांसाठी एक आदर्श डॉक्टर बनेल. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.